लय दिवसानं माझ्या ताईला भेटायला आलोय. माझी ताई मला बघून लय खुश होईल आणि माझी ताईला केळं आणि बोरं लय आवडत आहेत म्हणून मी तिला भेटायला आलोय.
आला माय भिकारी बहिणीला भेटायला. घरात नाही दाना बाजीराव म्हणा, उठत आहे पिशवी घेऊनच चलत आहे काय आणत आहे का नाही की.
आत्या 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 कशी आहेस तू?
बरे आहे मी, मला काय गडा रोग उठलाय होय?
आत्या आत्या माझी ताई कुठे आहे ग?
तुझी ताय होय, तुझी ताय लावली बराचशा खांदायला. तुला माहित नाही का आमच्या इथे किती काम असतंय ती?
अगं आत्या तसं नाही ग, माझी ताई कुठे दिसत नाही म्हणून म्हणलं.
हम्म लागली घरात भाकरी कराय एका सकाळपासून थापी ती की चार भाकरी. ए कुठं चाललाच? वरी तोंड करून मध्येच निघालात. कशाला आलाच कशाला नाही ती सांगितलं नाही. आणि मी एवढी मोठी कशाला बसले तुला घरात जायला का?
आत्या माझी ताईला केळं बोर लय आवडतेत म्हणून आणले.
ठेवू इथं. लय आवडते म्हण केळ बोर.
आत्या ताईला बोलव की ग, मला तिला बघायचंय.
बरे तुझी घरातली पनवती माझ्या घरात टाकली चाल, इतकी बघ वाटत होत तर ठेवायचीच की घरात, कशाला लग्न लावून दिलं चा?
आत्या तसं म्हणू नको ग माझ्या ताईला. माझी ताई काय बनवती नाही, माझी ताई लय चांगली आहे. आता इथून पुढे नाही काय तिकडं, मी चाललो बघ आता. आत्या, तेवढे माझ्या ताईला केळं बोर दे बघ.
हम्म आणलेत कुठल्या उखांड्यावर उचलून केळ बोर. उचल उचल ही तुझी पिशवी आणि जा घेऊन. आला माझ्या ताईला केळ बोर दि म्हणून भिकारी आला कुठले काय की उखांड्यावरले घेऊन.
आत्या कोण आलत व?
कुठं कोण आलता का हो घरामध्ये?
तसं नाही हो आत्या, मला माझ्या भावासारखा आवाज आला.
लय तुला भावासारखा आवाज यायला लागलाय. हो घरामध्ये.
ताय तुला आई पण लय लाडाने सांभाळलं होतं ग, तू गुशरा आहे म्हणून तुला मोठ्या घरात दिलत. आज मला कळालं या मोठ्या घरामध्ये ह्या माणसाला माणसाची किंमत नसती, त्यांना पैशाची किंमत असते.
आत्या मला खोटं बोलायला लागलं तर माझा भाऊच असणार आहे ती. मी माझ्या भावाचा आवाज कधीच विसरू शकत नाही.
अनिता अनिता काय करायला लागलीस घरामध्ये त्या घरघुशीवानी? इतक्या हाका मारल्या आवाज येत नसता का गं? जा मला तांब्या भरून पाण्या, नरड कोरडं पडलंय माझं.
अगे घरात कुठं निघालचा? इतके मोठे भांड्या घासाय पडल्यात की जा तिकडं भांड्या घास जा.
मामी मामी काय झालं हो तुम्हाला रडायला?
मानसी मानसी माझा भाऊ आलता वाटतं, पण माझ्या आत्यानं त्याला बाहेरूनच हाकलून दिलं, त्याला मला भेटू पण दिलं नाही. अगं
मामी तुम्ही त्याला बोलायचं की मग?
अगं मानसी, मला फक्त त्याचा आवाज आला, मला ती दिसला नाही ग. आणि मी आत्याला विचारलं तर त्यांनी पण मला सांगितलं नाही. मला म्हणल्या हो घरात.
मामी ती एवढा एवढा होता बघा, ती नाक्याला होता आणि त्याच्या हातात लाल पिशवी होती.
हो हो मानसी, माझा भाऊ नाकेला आहे, एवढाच आहे.
अहो मामी इथून एक पोरगा लय रडत गेला तुमच्या घराला बघत बघत.
मानसी, ती नक्कीच माझा भाऊ असणार आहे बघ.
हो मामी मला पण तसंच वाटायलंय. मामी नका रडू हो. चला मग मी जाते, पुन्हा येते. काकी काकी तुमची चमेली चौकामध्ये येऊन लय रडायली, काय माहिती काय झालं की तिला?
काय म्हणायला लागलीस माणसे? माझी चमेली चौकात येऊन रडायला लागली. काय झालंय माझ्या पोरीला? चल. चमेली, काय मा- काय झालंय तुला? रडायला लागली चमेली, काय झालंय? अगं सांग की तुला काय झालंय तर.
अगं मम्मी तुला काय सांगू, मला उठायला थोडासा उशीर झाला तर माझ्या सासूने मला लय मारलंय.
अगं चमेली तुला थोडा उशीर नसेल झाला उठायला, तुला अकरा बारा वाजता झोपायची लय सवय आहे.
ए माणसे गबस, मी लय माझ्या लेकीला लाडानं सांभाळायला हाय. एक दिवस उठाय उशीर झाला म्हणून काय झालं? मारीत असतेच का ग?
मम्मी अगं ती जेवताना मी त्यांच्या हातात गिलास देते, मी त्यांना स्वयंपाक बी करू देत नाही, तरी पण मला वाट वाट करते ग.
बघ माझं एवढं लेकरू चांगलं राहून बी त्या भौरंगीला जमत नाही. चल चल तुझ्याकडे चल.
ओ काकी जाऊ दे ना, त्यांच्या त्यांच्या घरातला प्रश्न आहे, आपण कशाला भांडायला जायचं?
ही त्यांचा प्रश्न म्हणजे ही माझा लेकरू आहे माझं. चार दिवस त्यांच्या घरात लग्न होऊन गेले म्हणून काय झालं? तर हातातल्या फोडासारखं सांभाळलंय मी माझ्या लेकराला.
हो काकी तुमचं सगळं खरं आहे, पण ती सासू असती बोलतच असती.
हा सासू असली म्हणून काय झालं? तिला कोणी अधिकार दिला सुनावर जुलूम करायचा? चल ग चमेल्या चल. ओ इनबाई, इनबाई, ओ इनबाई, या बाहेर.
बोला.
हीच पद्धत आहे का लेकराला माझ्या सांभाळण्याची?
तुमच्या लेकराची हीच पद्धत आहे का? दहा वाजता आणि अकरा वाजता सकाळी उठायची. बघा हे पटांगण दिसतंय का तुम्हाला झाडलेलं?
काय झालं एक दिवस उशिरा उठला म्हणून एवढा जात जुलूम करतेत का मग?
एक दिवसाचं नाही हे, साराचे बारा महिने हीच चालू आहे. आणि तुमच्या सुनानं असं केल्यावर तुम्ही सभातून घेतान का व? अहो काय पद्धत असते की सांगून सांगून हिला माझा जीव वैतागला की, पण ही काय ऐकाय तयार नाही. एक दिवस झालं तसं, दोन दिवस झालं तसंच, कवर तरी समजून घ्यायचं बा तुमच्या पोरीला.
अहो इन बाई, मी तुमच्या इथं लेकरू सुखासाठी दिलंय, त्याच्यासाठी मी तुम्हाला मरणाचा हुंडा दिलाय आणि तुम्ही ही सुख द्यायला का माझ्या लेकराला?
अहो तुम्ही काय हुंड्याची भाषा करता व? तुम्ही जेवढा हुंडा दिला तेवढा एक दिवसाचा आमच्या कुत्र्याचा खर्च आहे. आणि काय हुंडा हुंडा करायला तुम्ही तरी काय तुमच्या सुनाकडून कमी हुंडा घेतलाय का? होय व लागला मला सांगायला, हुंडा घेतल्याशिवाय सांभाळायला लागला का? तसं तर तुमच्या पोरीची आहे का तरी आमच्या इथं राहायची तरी लायकी, तरी पण ठेवून घेतली ना, तरी पण असले नाटकं लावलेत. सकाळी उठायचं नाही, भांडे घासायचे नाही, स्वयंपाक नीट नाटका करायचा नाही, आणि आलात मला भांडायला. आधी स्वतःच्या घरामध्ये बघा काय कारस्थान चालू आहे ती, आणि पुन्हा दुसऱ्याला बोलाय या. आधी स्वतःची सून सांभाळायची बघा नीट, सांभाळायला येते का, कळलं का? निघा इथून आता आणि जा घेऊन तुमची लेक, तुम्हाला राहू द्या.
काकी, आज मी तुम्हाला एक बोलू का? तुम्हाला माझा राग येऊ द्या, पण आज मी तुम्हाला बोलणारच आहे. तुम्ही जर मामीला इतकं चिडचिड केलं नसतं तर तुमच्या परिवार ही टाइम आला नसता. जशी करणे तशी भरणे असते बा काकी. तुम्ही तुमच्या सुनाला छेडलं म्हणून तुमच्या पोरीला पण तिच्या सासूने छेडलं.
मम्मी, मला माहित नव्हतं तू वहिनीला इतका त्रास देतीस म्हणून. तुझ्या इतका माझ्या सासूने कधीच मला तेवढा त्रास नाही दिला. मम्मी, तू वहिनीला इतका त्रास देतीस तरी पण वहिनी घर सोडून जात नाही. मग मी माझं घर सोडून का जाऊ? जा मम्मी जा, वहिनीची माफी माग, मी तुझ्या सोबत नाही येणार मम्मी.
चमेली,
आणि होय, आणि बाहेर निघ.
काय हो, तुम्ही आज पण दारू पिऊन आलात?
लायकीत्रा, मला तू सांगायची गरज नाही. मी पिऊन येईन नाहीतर काय बी करीन. चल निघ, मला जेवाय घेऊन ये आधी.
काय हो, तुम्ही रोजच लावले, रोजच दारू पिऊन आलात. तुमची तब्येत खराब होईल ना?
ए, मला शानपान शिकवालीस का? ए आय, हिला नीट सांग बघ, मला शानपान शिकवा लागली. अं? आई याला लोकांच्या घरात आलो का? आई तर माझी दिसाली. आय, तू मला मारलं तुझ्या काळजाच्या तुकड्याला.
अरे भाड्या, मी चांगली नाही र म्हणून तो असला निघाला. उगाच्या उगाच आपण लोकांच्या लेकराचा छळ करीत राहिलात.
आय, तुला काय येडफीड लागलं का काय?
मला काय येडफीड लागलं नाही. तू ही दारू पिऊन वाया गेलास, तुला भाकर नाही का नाही? हो बाहेर तिकडं जा, खाजा कुठं खायची तिकडं भाकर. चल का अनिता, मी बनवते स्वयंपाक आणि तू जरा आराम कर आज.
ए मला गरम भाकर द्या, भाजी द्या मला खायला, भूक लागली मला.
चला चला जेवायला चला घरात चला.